कारण की ज्या वेळेस आपण प्रत्येक संतांचं नाम आपल्या मुखामध्ये घेतो ना, प्रत्येक संतांचं नाम, त्या प्रत्येक संतांकडनं काही ना काहीतरी घेण्यासारखी गोष्ट आहे. काही ना काहीतरी, नुसतं काही ना काहीतरी नाही, त्यांचं नाव जरी पाहिलं तरी त्यांच्याकडनं आपल्याला काय प्राप्त होणार आहे हे सहजरित्या आपण सांगू शकतो. माऊली ज्ञानोबाराय म्हटलं की ज्ञानाचं दान आहे. माऊली ज्ञानोबाराय म्हटलं की ज्ञानाचं दान आहे. तुकोबाराय म्हटलं तर वैराग्य आहे. एकनाथ महाराज म्हणलं तर शांतीचं दान आहे. आणि नाथ महाराज म्हटलं म्हणजे नामदेव महाराज म्हटले तर प्रेमाचं दान आहे. की जीवनामध्ये ज्ञान प्राप्त करायचं माऊली ज्ञानोबारायांसारखं, जीवनामध्ये शांती प्राप्त करायची ती एकनाथ महाराजांसारखी, जीवनामध्ये भगवंताप्रती प्रेम निर्माण करायचं ते नामदेव महाराजांसारखं. कारण की नामदेव महाराजांचं देवावरती किती प्रेम होतं. एखाद्या लोभी माणसाचं आपल्या संपत्तीवरती जेवढं प्रेम आहे ना, तेवढं प्रेम नामदेव महाराजांचं त्या भगवंतावरती होतं.
सर्व भावे लोभ्या आवडे हे धन, सर्व भावे लोभ्या आवडे हे धन, सर्व भावे लोभ्या आवडे हे धन, सर्व भावे लोभ्या आवडे हे धन.
सर्व भावे धन आवडे हे धन, सर्व भावे लोभ्या आवडे हे धन,
हो
सर्व भावे लोभ्या आवडे हे धन, सर्व भावे लोभ्या आवडे हे धन.
हो आम्हा नारायण तैस्या परी, आम्हा नारायण तैस्या परी,
आम्हा नारायण तैसे परी, आम्हा नारायण तैसे परी,
हो आम्हा नारायण तैस्या परी, आम्हा नारायण तैस्या परी.
आम्हा नारायण तैसे परी, आम्हा नारायण तैसे परी.
हो हो सर्व भावे लोभ्या आवडे हे धन, सर्व भावे लोभ्यावडे हे धन, सर्व भावे लोभ्या आवडे हे धन, सर्व भावे लोभ्यावडे हे धन, आवडे हे धन, सर्व भावे लोभ्यावडे हे धन, सर्व भावे लोभ्या आवडे हे धन, सर्व भावे लोभ्यावडे हे धन, सर्व भावे लोभ्यावडे हे धन, आम्हा नारायण तैसा परिना, आम्हा नारायण तैसा परी, आम्हा नारायण तैसा परी, आम्हा नारायण तैसा तैसा परी.
वा, क्या बात है. सर्व भावे लोभे आवडे हे धन, आम्हा नारायण तैसा परी. नामदेव महाराजांचं इतकं प्रेम भगवंतावरती, इतकं प्रेम भगवंतावरती की निस्वार्थ नितांत प्रेम कसं करायचं देवावरती हे नामदेव महाराजांनी शिकवलेलं आहे. कारण की नामदेव महाराजांच्या जीवनामध्ये असं बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भाव, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भाव.
वा.
वा, बोलायचं हे विठ्ठल आणि पाहायचं हे विठ्ठल हे संत महात्म्यांकडून शिकावं. कारण की या कलियुगामध्ये विविध प्रकारची मागणी मागितली देवाकडे, देवाने अवतरणित व्हावं देवाकडे वेगळं वेगळं मागणं, देवीने अवतरित व्हावं देवीकडे वेगळं मागणं, विविध प्रकारचं मागणं या कलियुगामध्ये आहे. पण खरं सत्य परिस्थिती अशी आहे की संत महात्म्यांनी हे शिकवलं की संसारिक जीवनातलं न मागणं मागता परमार्थिक जीवनातलं मागणं मागा. देवाला न मागता देवाचंच मागा. कौरवानी पांडवांचं मागणं, अर्जुनानी धृतराष्ट्राचं मागणं सर्वांना ज्ञात आहे.
मागणं मागायचं ते देवाचंच मागायचं, देवाला मागायचं. देवाकडे मागणं मागण्याच्या सोप्या पद्धती या संत महात्म्याने तुम्हा आम्हाला शिकवल्या. म्हणून तुकोबारायांना सांगावं लागलं की सुख वसे तुझे ठाई मज ठेवी, सुख वसे तुझे पायी मज ठेवी तेची ठाई, माझी अल्प ही वासना तू तो उदाराचा नाना. देवा तू सर्वात श्रेष्ठ आहे, सर्वात श्रेष्ठ आहे. माझ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, माझ्या छोटं छोटं जे सांगणं आहे, माझे छोटं छोटं हे प्रेम आहे, ते तुझ्या चरणापाशी विलीन करून घेतो. कारण की सर्वात श्रेष्ठ तू असं आहे ना की या जीवनामध्ये मला इतका त्रास होतो, इतका त्रास होतो की तुका म्हणे भोगे पीडा केली धाव वेगे, की मला इतका त्रास होतो की माझ्या जीवनामध्ये भोग इतके प्राप्त झालेले आहेत की मला त्यातून आता तुला आठवावंसं वाटतं, तुला आपलंसं करावंसं वाटतं. म्हणून आज मी तुझ्यापाशी आलेलो आहे तुझ्याकडे मागणं मागण्यासाठी.